हा, झालं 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 एकदम. अरे तुम्ही तर व्हिडिओ इकडून घ्यायचं, कुठून हे इकडून घ्यायचं, असं हा असं घ्यायचं. धराई. हे आहे फुलंब्री तालुक्यामध्ये तहसील कार्यालयासमोर उपोषण करते पप्पू जाधव आणि त्यांचे सहकारी. आ, हे वंचित बहुजन आघाडी याच्यातर्फे धरणे आंदोलन व आमरण उपोषण चालू आहे आणि हे वंचित आघाडीचे कार्यकर्ते पप्पू जाधव आहे, हे आपले विचार मांडतील. कधीपासून बसलेत तुम्ही जाधव साहेब? हे कालपासून बसलेले आहे, तेवीस तारखेपासून, तेवीस एक दोन हजार चोवीस सकाळपासून बसलेले आहे. अजून यांची कोणा विचारपूस केली का? यांचं म्हणणे आहे का आतापर्यंत कोणीही विचारपूस केलेली नाही आहे. भयंकर थंडी आहे, यांच्या संघ महिला आहे, वयस्कर अं, म्हातारे कोतारे लोक आहे. तुमचे विचार मांडा, काय कशाबद्दल तुम्ही उपोषण करीत आहे?
ही जमीन गेल्या चाळीस वर्षापासून गायरान जमीन अतिक्रमण करणाऱ्या लोकांच्या नावावर करा म्हणून आम्ही सारखा संघर्ष करतोय. आतापर्यंत शासनाने या जमिनी लोकांच्या नावे केलेल्या नाही. उलट सुप्रीम कोर्टाचा आधार घेऊन त्यांनी बळजबरी नोटीस अतिक्रमण काढा म्हणून नोटीस पण दिल्या आणि आतापर्यंत अतिक्रमण नियमाकुल केलेलं नाही.
बसा बसा बसा
ज्या लोकांनी अतिक्रमण नियमाकुल के केलं नाही, अतिक्रमण केलेलं आहे, त्यांची गाव एक हिला नोंदी सुद्धा घेतल्या गेल्या नाही, त्याचे पंचनामे सुद्धा केले नाही. वेळोवेळी आम्ही वेळोवेळी आम्ही अं, या तहसील कार्यालयासमोर, जिल्हाधिकारी, मंत्रालयापर्यंत आम्ही मोर्चे नेऊन शासनाचे आतापर्यंत डोळे उघडले नाही.
दादा इकडून बसा, बोला, इकडून बसा.
आणि ही जमीन तात्काळ कास्तकारांच्या नावे करण्यात यावी यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे.
हे किती दिवसापासून हे लोक जे शेतकरी आहे, अतिक्रमणधारक शेतकरी, हे किती दिवसापासून ह्या शेत्या करीत आहे, अतिक्रमण करून सरकारी जमिनी कसत आहे, किती दिवसापासून नेमकं?
गेल्या गेल्या चाळीस वर्षापासून अं, ही जमीन कास्त करून आपल्या आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो.
चाळीस वर्षापेक्षा जास्त दिवसापासून हे लोक शेती करत आहे. अतिक्रमण सरकारी गायरान जमिनीवर या लोकांनी अतिक्रमण केलेले आहे आणि पप्पू जाधव यांचे म्हणणे आहे का शासनानं काय करायला पाहिजे?
ही जमीन नियमाकुल करायला पाहिजे.
नियमाकुल करण्यात यावे आणि यांना सहकार्य करावे ह्या शेतकऱ्यांना. कारण का यांचे म्हणणे असे आहे का नापीक जमीन, बंजर जमीन, पडीक जमीन, ह्या जमिनीला ह्या गरीब लोकांनी रक्ताचा घाम कळू क करून आणि ह्या जमिनीमध्ये वतलं आणि ह्या जमिनीला यांनी पीक देणारी जमीन बनवली. बरोबर बोलतोय का?
सुपीक बनवली.
हां, सुपीक बनवलेली आहे. यांना काही सहकार्य सरकारतर्फे मिळत नाही. आता बोला तुम्ही, काय बोलणं आहे तुमचं?
आतापर्यंत तर काही दखल आमची कोणी घेतलेली नाही आहे. गेल्या चाळीस वर्षापासून सारखा संघर्ष चालतो. अनेक वेळा आम्ही जिल्हाधिकारी, तहसीलदार फुलंब्री यांच्याकडे आलो. वेळोवेळी जमीन नियमाकुल करण्याकरता आम्ही मागणी केली, पण आतापर्यंतही कुठलीही जमीन कोणाच्या नावावर करण्यात आलेली नाही. गाव एकीला नोंदी घेतल्या नाही, पीक पंचनामे सुद्धा करत नाही. हलगजरीपणानं हे प्रशासक हलगजरीपणा करत आहे.
तुम्ही कवर बसणार आहे?
जोपर्यंत आमचा निकाल लागत नाही, आमचे काही अं, प्रकरणावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार.
ते उमरावती येथील मच्छिंदर दादा नलवडे, तुमचा परिचय द्या आणि बोला.
मी मच्छिंद्र नरवडे, वंचित बहुजन आघाडी तालुका सचिव पुढे.
बोलू. हे हे टाका. हं, हां, बोला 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 नळवडे साहेब, नरवडे.
मी मच्छिंद्र नरवडे, वंचित बहुजन आघाडी तालुका सचिव, माझे मित्र पप्पू जाधव व सर्व गायरानधारक दिनांक तेवीस तारखेपासून या ठिकाणी आम्ही धरणे आणि आमरण उपोषणाला बसलेलो आहे. परंतु आतापर्यंत तहसील कार्यालयामधला तहसीलदार किंवा कुठल्या अधिकारी आमच्याकडं संपर्क केला नाही. आमचा निर्णय आहे की जोपर्यंत गायरानधारकाच्या नावावर सात बारा नावावर करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सुरू करणं सुरू ठेवणार आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, उमरावती येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक गुंठा जागा ही शासनाच्या नियमाप्रमाणे की तात्काळ सात बारा देण्यात यावा, या मुख्य मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही, याची सर्व तहसीलदारांनी नोंद घ्यावी. तरी सर्व बहुजन समाज गायरानधारक जे लोक आहेत, या सर्व जे अतिक्रमधारक आहेत, ज्यांची ते घरकुलासाठी जागा गायरान शासनाकडून दिलेली आहे, त्या लोकांना सुद्धा त्यांच्या नावावर ते जागा करण्यात यावा. या सर्व बहुजन समाजातील कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल त्या लोकांच्या नावावर ही जमीन करण्यात यावा. नसता तहसीलदार साहेबांना मी आम्ही असे आवाहन करतो की आमचा निर्णय आमचा ताबडतोब निर्णय घेण्यात यावा, नाही तर मी मच्छिंद्र नरवाडे व माझे मित्र पप्पू जाधव आम्ही या तंबूमध्येच आत्मदान करणार आहोत, असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देत आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यांचे असे म्हणणे आहे का शासनाने प्रशासनाने आमच्या या मागण्यावर जास्तच करून आणि लवकरात लवकर आपले ध्यान केंद्रित करावे, नसता आम्ही मरेपर्यंत इथून उठणार नाही. एखाद्या वेळेस आत्मदाह करायची वेळ आली तर तसं बी आम्ही करण्यास तयार आहे. कारण का आम्ही हातमजूर लोक आहे, बेघर लोक आहे, भूमिहीन आहे, आम्हाला दुसरा पर्याय नाही आहे याच्याशिवाय.
याच्यानंतर बी आम्ही एवढे कष्ट करून ह्या जमिनीला सुपीक बनवलेलं आहे आणि सरकार सहकार्य करून आमच्या नावावर हे जर करत नसेल आणि एखाद्या कंपन्यावाल्याला जर कधी हे विकत असेल तर आम्ही आमचा अंत करण्यास तयार आहे, असे आमचे उमरावती येथील मच्छिंदरदादा नलवडे यांचे म्हणणे आहे. बरोबर का?
बरोबर.
ओके. Zamini Haqikat आणि जी एस नाईन न्यूजसाठी बशीर पठाण, फुलंब्री प्रति.